एसपी ना मी आता सर्व भेटून आलो आणि एसपी एसपीनाही सांगितलं की या दृष्टिकोनातून आपण त्याचा तपास केला पाहिजे एसपी ने हे मान्य केलं की ऑनर किलिंग आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये दुसरं आम्ही त्या ठिकाणी विनंती ही केली की आणि सर्वच याच्यामध्ये गवर्नमेंटने केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटत की पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टम ज्यावेळेस होतं त्यावेळेस फक्त असणारा विस्तारा जो आहे तो त्या ठिकाणी ठेवला जातो विष बाधा झाली असेल तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असणार त्या ठिकाणी आलेला आहे तिथे असणारा पॅथोलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो तिथे असताना तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे का तिथे हाडाला मार लागलाय का नसाला मार लागलाय का त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागलाय का त्याचे जे वेगवेगळे अवय आहेत त्या अवयाला मार लागलाय का हे या क्लिनिकल याच्यामधे असतात क्लिनिकल फॉरेन्सिक म्हणणं त्या ठिकाणी दिसतो त्याच्यामुळे सरकारने आता या दोन्ही गोष्टी अवलंबल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं असणार सरकार जाग्र आहे एसपीना सुद्धा असताना मी विनंती केली की आई वडिलांनी त्यांचा असणारा अंतविधी हा असणारा रचना करून त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्यामुळे त्याची बॉडी आता काही मिळू शकत नाही पण फोटोग्राफ जे आहेत त्या फोटोग्राफ वरनं क्लिनिकल फॉरेन्सिक करता आलं तर त्या ठिकाणी पाहून त्याचा असणारा आपल्याला त्या ठिकाणी करता येईल अशी परिस्थिती आहे पोलिसांकडे असणारा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे पोस्टमॉर्टम रिपोर्टही त्याच्यामध्ये आले कॉज ऑफ डेथ हेही आले। त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी असणारा कामकाज करायला सुरुवात केलेली आहे पण दुर्दैव मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये हरियाणातली जी पद्धत होती उत्तर भारतामधली जी पद्धत होती ऑनर किलिंगची ती दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आली हे दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याचा सर्व राजकीय पक्षाने निषेध करावा ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करते आपण आता विचार मराठवाड्यात <laughs> या घटनांमध्ये ज्या घटनेचा कुठंतरी समाजा समाजासमाजामध्ये ते निर्माण करण्याचं आमदार मी असं म्हणेन शासन मी असं म्हणेन की शासनच कमी पडतंय अशी परिस्थिती आहे या वातावरण बिघडण्याला मराठा समाजाने मागणी केली की के आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण देण्यात यावं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसीने आम्ही आमच्यामध्ये मराठा समाजाला घेणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली शासनाने निर्णय घेण्यात घेण्यात आला होता की आम्ही मराठा समाजाचं आरक्षणासंदर्भात कमिशन नेमतो कमिशन नेमलं शासनाने मान्य केलं त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलवली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे आता हा आम्ही घेतलेला निर्णय कायदेशीर आहे की नाही घटनात्मक आहे की नाही घटनेमध्ये बसतो की ना बसतो याची तपासणी कोर्ट करेल कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वाने मान्य केला पाहिजे होता हे जे असणार सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी वधून घेतलं पाहिजे होत दुर्दैवाने शासनाने त्याऐवेळेसही केलं नाही किंवा आता ही जी परिस्थिती आलेली आहे परभणीतली असेल बीड मधली असेल लातूर मधली असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल या संदर्भात सामाजिक सलोका राहिला पाहिजे यासाठी जी, या जी पावलं उचलली पाहिजे ती पावलं त्यांनी उचलली नाहीत आणि म्हणून आपण बघत असाल बीड असेल परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये परक्युलेट हो लागलेले त्या परक्युलेट होणार नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे ती दक्षता घेतल्या जात नाही अशी असंडचा जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये तपास यंत्रणा जी आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा जशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या पण ते राबवल्या जात नाही त्याच्याकडे कसं बघतात अशा मध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही तुमची माहिती चुकीची जी पद्धत मध्ये होती ती परभणी ऍटलिस्ट आम्ही असणार जाऊन तिथल्या असणार बदलू शकतो आणि तिला असणारा उलटी दिशा देऊन तिला असताना सरळ मार्गावरती त्या ठिकाणी लातूर मधलं सुद्धा असणार जे आहे ते आता एसपीशी मी टेलिफोन वरती सुद्धा बोलवतो होतो नाच प्रत्यक्षात असणार आहे त्यांनी ही असणार कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली असं म्हणे पण ऍडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डरशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं हे जे समाजा समाजामधलं तेढ वाढत चाललेली आहे तिला थांबवता येणार नाही अशी परिस्थिती आहे या घटनेच्या ठिकाणी नाही ते माझी विनंती राहणाऱ्या आमदारांनी खासदारांना कि मतदार हा मतदार आहे तेव्हा एखादरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं म्हणजे वातावरण तरी असणार निवाळेल अशी असणारी